गिलावा ना.
गावी कसं असतं ना, सण छोटा असो किंवा मोठा, वातावरण मात्र उत्साहाचं असते आणि पदार्थही भरभरून बनवले जातात. तसं सिटीमध्ये बघायला जास्त करून भेटत नाही, कारण सिटीमध्ये कसं दसरा, दिवाळी आणि गणपती हे तीनच सण मोठ्यानं होतात. बाकी कधी आले कधी गेले हे स सुद्धा समजत नाही. कारण माझ्या बाबतीत पण असं झालं आहे, मी मुंबईला जॉबला होतो तेव्हा बेंदूर बेंदूर सण होता आणि दुपारपर्यंत मला माहिती नव्हता, म्हणजे मोबाईल मी ओपन केला नव्हता दिवसभर दुपारपर्यंत. सकाळी उठलो तसंच कामावर गेलो वगैरे निघून आंघोळ केल्यानंतर, आणि नंतर मी जेव्हा दुपारचा लंच टाईमला बसलो तेव्हा असंच मोबाईल काढून असा बघितला वगैरे, तेव्हा स्टेटस धडाधड पडले, त्यावेळी समजलं की आज बेंदूर सण आहे. त्यामुळे छोटे सण वगैरे समजून पण येत नाही कधी आले गेले. तर आज मकर संक्रांती, तर ह्या वर्षीचा आपला पहिलाच सण म्हणायचा. तर ह्याच्यानिमित्त काही गोडधोड पदार्थ बनणार आहेत, तर त्याचाच व्हिडिओ बनवायचा आहे मला. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. पोळीपातीचा सण, त्यामुळे कसं घरी येळवणी वगैरे बनतात, त्यासाठी मी कढीपत्ता न्यायलो आहे परड्याच्या पाठीमागं. तसं घर आमचं खाली आहे आणि इकडे वरती पण एक झाप आहे, तर इथे कढीपत्ता वगैरे लावलेला आहे, तर तिथेच न्यायला. एकदम ताजा ताजा आणि फ्रेश कढीपत्त्याचा मस्त गुजबरलेला आहे. हे पूर्ण सरळ वाढत गेलेलं, मी काय केलं दो दोन्ही साईडने इथनं कट मारला, त्यामुळे ते इथून फुटून आलं, नाहीतर ते सरळच गेलं आणि त्याला जास्त कढीपत्ता नाही लागलेला, त्यामुळं एवढाच आहे. आणखी ते लावलेले, याला फुटून पण छोटे छोटे आलेले आहेत, आणखी आईन लावलेले ते मेलेत बहुतेक. सध्या थंडी चालू आहे आणि त्यात हे कोवळं ऊन, आहा लय भारी, थोडं बरं वाटतं ऊन आलं की, नाहीतर गावाकडे कसं एकदम वातावरण कूल असतंय. आणि जानेवारी महिना म्हटलं की आंब्याला मोहर येतोच, तर एक लहान मुलगा आंबे काढायला लागले तर इतक्या खाली त्याला मोहर आला, म्हणजे फांदीवरून खाली आलेले आणि आंब्याचा मोहर आलेला आहे. आणि काही काही ठिकाणी छोटे छोटे आंबे पण लागलेले आहेत. संक्रांतीमध्ये मेन म्हणजे पोळ्या आणि घाऱ्या करतात. तर सध्या एक पोळ्या बनवायला चालू आहे, म्हणजे पुरण लाटायला चालू आहे पाट्यावर. तर जास्त करून आता कसं मशीन वगैरे आल्यात, छोटीशी मिक्सर सारखी, त्यामध्ये महिला वगैरे त्यामध्ये वाटतात. पण पाटा आणि खलबत्त्यामध्ये वाटलेले जे साहित्य आहे, मसाला असो किंवा पुरण, त्याची चव दुसऱ्या त्या मिक्सरला पण येत नाही आणि दुसऱ्या मशीनला पण येणार नाही.
हा गूळ पुरणामध्ये घालायला किसला होता, थोडा उरला तो आता घारीमध्ये घालणार. तर आमच्या घरी आज तीन मेन बनत आहेत, घाऱ्या, आंबोळ्या आणि पोळ्या. तर घावणे पण बोलतो आपण याला. तर पोळ्या ना घरातले काही जण खात नाहीत, त्यामुळं मग आंबोळ्यासुद्धा बनवायला चालू आहे. संक्रांत म्हणलं की डोळ्यासमोर जो पदार्थ येतो तो म्हणजे घारी.
तेवढा लागला म्हणजे तुम्ही गिलावा करून घ्या. तेवढा आता सुनीला आता म्हणजे त्याला गिलावा ना जरासं.
तर हा गोड असतो वगैरे, काही ठिकाणी बनत नसेलच, तर मस्त खायला एकदम भारी लागतो, तीळ वगैरे लावतात. तर पाठीमागे एक छोटासा आमचा झाप आहे, तिथेच बनवायला चालू आहे, कारण खुला खुला आहे आणि आतमध्ये घरामध्ये जरा गरम वगैरे होते, गरमीचे दिवस सध्या चालू आहेत, त्यामुळं इथे बनवायला चालू आहे. एक चूल आहे, आम्ही म्हणजे आंघोळीला पाणी वगैरे गरम करतो इथे. सण गावी छोटा असो किंवा मोठा, हाच फरक आहे की मुंबईला सण छोटे बनवत नाहीत जास्त करून, आणि बनवले तर पदार्थ जास्त बनवत नाहीत, तेवढेच नॉर्मल मोजकेच बनवतात. पण गावी अरे ढीग भरून असं थाबडं आणि बुट्ट्याच्या भरूनच्या भरून काय पण असू दे कुठला सण भरून तो महिनाभर पुरलाच पाहिजे असा सण बनवतात. ह्याला बोलतात सण.
मी तोंडानं
गोड.
तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घे गोड.
तिळगुळ घ्या गोड बोल.
बाकीचे कुठे आहेत रे?
बाकीची गेलीच पुढे.